मूलांक 3. जर तुमचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 3, 12, 21 व 30 ह्या तारखेला झालेला असेल तर तुमचा मूलांक 3 आहे. साधारणपणे हा आठवडा तुम्हाला संमिश्र परिणाम मिळवून देणारा असून काही प्रकरणांमध्ये आठवडा थोडासा तुम्ही कमजोर पडू शकता किंवा त्याचे अशुभ परिणाम देखील तुम्हाला मिळू शकतात. जरी तुम्ही प्रत्येक काम योग्य विचार आणि नियोजन करून करत असलात तरीही आत्ताची परिस्थिती कोणतेही मोठे नुकसान होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. परंतु विरोधी संख्यांचा हस्तक्षेप तुमच्या कामामध्ये ढवळाढवळ करू शकतो, तेव्हा आजूबाजूची परिस्थिती देखील प्रतिकूल असू शकते. विशेषतः महिलांशी संबंधित बाबींमध्ये या आठवड्यात 3 मूलांक असणाऱ्यांनी काळजीपूर्वक काम करण्याची आवश्यकता आहे. तुम्ही घरातील बाबींबद्दल थोडे चिंतित किंवा त्रासदायक ठरू शकता. त्याचवेळी वैवाहिक बाबींमध्ये किरकोळ समस्या देखील असू शकतात. जर लग्नाची चर्चा झाली असेल तर त्या बाबतीत थोडीशी मंदी किंवा मनाजोगते व्यवहार घडणार नाहीत, परंतु शहाणपणाने काम केल्यास या सर्व बाबींमध्ये सकारात्मक परिणाम तुम्ही प्राप्त करू शकता. परिश्रमानुसार निकाल जरी तुमच्या मनासारखे आले नाही तरी अनुकूलता नक्की दिसेल. त्याचवेळी तुमच्यातील ऊर्जा तुम्हाला कुठले काम करण्यापासून थांबवणार नाही. अडचणींनंतर यशाच्या दारापर्यंत पोहोचण्यासाठी संख्यांचे हे काही गुण किंवा परिणाम अनुकूल असतील. मूलांक 3 असणाऱ्यांसाठी ह्या आठवड्याचा उपाय, पांढऱ्या गाईला चारा घाला.